सोलापूर शहरातील जुना कारंबा नाका पुलाजवळ रविवारी 9 नोव्हेंबर रोजी सकाळी साधारण 11 ते 11:30 वाजण्याच्या सुमारास एक केमिकल टँकर नाल्यात घुसल्याची घटना घडली. या अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आपण हे दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. असेच सोलापूरचे अपडेट मिळवण्यासाठी राजनीती चॅनलला सबस्क्राईब करा. घटनेची माहिती मिळताच पोलीस व महापालिकेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. टँकर नाल्यातून बाहेर काढण्यासाठी क्रेनच्या सहाय्याने कालपासून प्रयत्न सुरू आहेत. मात्र अपघातस्थळी टँकर अद्याप बाहेर निघालेला नाही. हा अपघात गैबी पीर दर्गा सर्व्हिस रोड सोलापूर हैदराबाद महामार्गाच्या परिसरात घडला. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. टँकरमध्ये कोणते रसायन होते तसेच गळतीचा धोका आहे का याची माहिती समोर आलेली नाही.